एकटो जा जोडीदार खंय आज तुझो?
अरे नाही रे, तुझीच वाट बघते, येऊकच नाही मरे अजून. अरे तो सकाळपासून खंय दिसाकच नाही, मी तुझीच वाट बघते.
अरे माझा एक काम होता रे त्याच्याकडे.
अरे तुझा काय रे का त्याच्याकडे का?
अरे शेणी आणि आकी होई होती रे माका.
शेणी आणि आकी रे त्याच्याकडेच असतील, घराकडे जाऊन बघू घ्या फक्त.
वाय जाऊया त्याच्याकडे.
चल मरे, मी आहे बघते सकाळपासून खा तो. चल.
काय रे कोण हा?
काय रे, काय आला?
आबा काय रे?
काय आला रे?
अरे माका शेणी आणि आकी होई होती रे.
तुका शेणी आणि आखी गावली कालपासून त्याका मारा ना.
असा काय तू?
तो बघ भुतूर आहे बघा.
ही झाला काय का?
बघ काय सांगतले, काल रात्री इला म्हणून ताप आणि ताप हा त्याका.
ताप इतको इलो कसो नाही का?
काय माहित, आमका सुद्धा माहिती नाही कसं इलो तो त्याका. उभे नाही का, बसा बसा आधी. रात्री काय सांगतले, रात्री इल्यापासून कुडकुडात होतो तो.
अरे तो रात्री माझ्या बरोबर होते. रात्री काय झालं तर तुमका सांगतो.
की गेल्यात काही इतके?
अरे रात्री तुझ्या पप्पान पंप बंद करूक सांगलेलो बागातलो.
बागातल्या आमच्या तापाचो का संबंध?
अरे ती स्टोरी मोठी आहे, मी तुमका सांगते काय तो झालं.
हे आबा, पंप चालू आहे, बंद करूया मरे तो.
हा बॅटरी
अरे बॅटरी काय खंडे का?
हा काळोख दिसता, बॅटरी पेटून.
अरे गुरु, हय काय करतय त्या?
आला.
चल जावपा जाय, बापाजीन पंप बंद करूक सांगलो.
आता
होय रे, चल. हा चल चल जाऊया. यंदा मेले जत्रेंका काय मजा येऊक नाही ना. आता आम्ही आग्राकडे पोचलो, आता आम्ही हैसून जाऊया.
अरे हैसून नको रे, ए रोजच्या वाटेन जातो तसे जाऊया.
मग अरे नको रे, हैसून जाऊया रे. हैसून जाऊ काय झाला?
अरे हैसून नको रे,
जाऊया रे हैसून, काय नाही जाणार रे.
अरे देवचाराची वाड ती.
कोणी सांगला या तुका?
कोणी सांगला काय? माका पप्पान सांगला हैसून जाऊ नको.
अरे देवचार बिवचार काय नसता, देवचार बिवचार काय नाही.
अरे हैसून जाऊया नको रे.
अरे चल रे, मी असे मा.
अरे
अरे काय नाही होणार रे, देवचार बिवचार काय नसता, चल हैसून जाऊया.
बाजूने विचार कर, थंयसून जाऊचा काय नाही तर.
अरे चल रे, काय होणार नाही रे, मी असे मा, चल जाऊया रे.
अरे नको रे, हैसून जाऊया, मग हयसूनच जाऊया रे.
अरे असला काय नसता, तू मा अंधश्रद्धा बी असला खूप बाळगतय रे, असला काय नसता या.
अरे काय
या आता सोड रे अंधश्रद्धा बी, आपण विश्वास ठेवायचो नाही त्याच्यावर.
अरे
अरे हैसून आम्ही पाच मिनिटात पोचतो, हैसून तसं जाऊ मेला अर्धो तास लागता, तू कैश काय सामान ना.
काय आता पाचची दहा मिनिटं आली, अजून पोचाक नाही गेटीकडे.
अरे होय रे, पोचतो रे, ही बघ हयत आवाज, चल.
चल बघूया. वाटच थकणार नाही मरे. तू सांगले पाच मिनिटं, आता पंधरा मिनिटं जाय दिली.
अरे होय रे, माकाय काय सामान ना नाही, असा काय जाता या.
कितके वगत चाललो आता. तुका सांगलेले मी ह्या वाटेन येऊया नको म्हणान.
आम्ही पो पाचच मिनिटाची वाट रे, खूप सोय हय मेले, आम्ही पोचतो रे, लवकर पोचतो हैसून.
मग काय का देखतोय काय सारखं दिसणार सुद्धा नाही. तुम्ही सांगलेले एक तर वाट आता गावणार नाही. तुका सांगलेले ह्या वाटेन येऊया नको म्हणा.
होय रे, माकाय काय सामान ना नाही,
तुका माहिती खूप माहिती मोठं या श्रद्धा अंधश्रद्धा अंधश्रद्धा करी होते. आता बघ वाट गावणार, आता काय करूया?
माका आता काय संभाल नाही झाला रे. शी.
तुका सांगलेलं आणि ना आता हयसू नको, चल पाठी पडता पण थोडेसून जाऊया, नाल्यार घरात जाऊया आता.
होय चल, माका काय समज.
घरात घरात. अरे हयसून वाट शकणार नाही मरे ही.
अरे होय मरे, काय चालला काय असा?
तुका तुका मला मी सांगलेले मला हडूसून आता थडूसून गेले, थडूसून ना हडूसून नाही मला ह्या जाणार नाही मरे.
होय मरे, सपनात नाही मरे वा.
वाटत गावना नाही. तुका सांगलेले मी बापाशी सांगलेलं आहे माझ्या, त्या वाटेत जाऊ नको. तुका खाज होती येऊशी हडूसून.
अरे असा काय जाता या?
तुका सांगलेले मला काय कर, तुझे झक मारले आणि तुझ्या अंगणा इले असा आला माका.
शी.
पुढे पुढे
ही खय रे वाट मेले, दिसनात नाही मरे वाट खो.
आता पुढे पुढे जाऊया. आता करतले का?
होय चल चल बघूया काय गावता जाल्यार वाट.
हा
चल आता हडेन बघूया वाट गावता काय खडे.
हा बघूया ते.
ही बॅटरी खयली आता ह्यो को तू सांगले मरे आता हडेन कोण गावनच नाही म्हणा जाणतच ना.
काय माहिती काय माहिती कोण हे? ह्यो पारस मरे खय रे?
हय नाही रे, असो दिल्लय रे.
पण तू इतक्या रात्रीचो एकटो करते काय?
अरे काय नाही रे, असो दिल्लय. पण तुम्ही हय काय करतात रात्रीचे?
तुका मी काय सांगतले, स्टोरी ती खूप मोठी आहे. पहिली आधी घरात जाऊया.
अरे ही बघ मरे वाट गावली मरे.
होय मरे, मगाचपासून वाट घाला ना तू. चल.
हो
ए थांबा, तुम्ही जाया, मी जातोय हडेन, माका जरा काम हा, तुम्ही जाया.
काय लागलं?
कळा मरे.
हा चल. अरे असो काय रे तू म्हणाक लागलो आपल्या वाटेक जातो, तुम्ही जा म्हणा.
हो सडेन खडेन गेलो तू, सडेन असाय नाही मरे का.
काय माहिती, जाऊ आमका वाट गावली नक्कीच.
चल जाऊया आमका बाबा वाट गावली नशीब. अरे गुरु तो पंप रवानी आता तू मरानी जवलो तरी येता घराकडे जाऊया आम्ही पहिले.
हा
माका हे विचित्र वाटता आम्ही परत परत त्याच जागेर येऊ होतो. आता वाट गावली घराकडे जाऊया चल.
ठीक आहे
माका बाबा भंय दिसता असा काय या.
ठीक आहे ठीक आहे. लो बाबा एकदा ते घराकडे पोचलो.
हो चल जाऊया. हे पारस तू हय खो.
म्हणजे हडेन खडेन म्हणजे रे
अरे तू आत्ता आमच्या अंगणा होते मरे.
मॅड झाल्यात काय का? मी आत्ता इलय मरे कामारसून, हो टाइमपासाक मोबाईल घेऊन बसलो.
हे गुरु चल आम्ही जाऊया घरा का. चल
हा ठीक आहे ठीक.
ए खय ते रे, थांबा मरे, खय ते.
नको तुका मगे आम्ही सांगतो काय ता तू.
अरे
हे गुरु तू तुझ्या घरात जा, मी माझ्या घरात जातो.
हा हा
चल.
स्टोरी अशी होती.
इतक्या भयानक काढला तुमच्याजवळ.
होय तर.
रात्री इलो तर आमका काय अंकच नाही मरे.
अरे सांगतो लो कसो खूप भी आलेलो मरे.
बापाईक सांगूच लागतं आता ओ आणि बघ त्याची.
हो
लवकर सांगा तिची ओवाळणी करू.
हो आता सांगतो.
बरं चल, आम्ही आता जातो, काळोख झालो, चल.
हा चल.
हा वर मी चल.
हा चल.
चल.